उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गीत गायल्यानंतर निर्माण झालेला राजकीय आणि कायदेशीर वादळ सध्या राज्याच्या राजकारणात चर्चेचा मोठा विषय ठरला आहे. या प्रकरणात कॉमेडियन Kunal kamra आणि शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांना विधिमंडळाच्या हक्कभंग समितीसमोर हजर राहावं लागलं. मात्र मूळ तक्रारदार भाजप नेते प्रवीण दरेकर अनुपस्थित राहिल्यामुळे सुनावणी पुढे ढकलण्यात आली असून आता दहा मार्च रोजी पुढील कारवाई होणार आहे. संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली एका गाण्यापासून. ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी अशा ओळी असलेलं हे गीत Kunal kamra यांनी मुंबईतील एका स्टुडिओमध्ये सादर केलं होतं. हे गाणं सोशल मीडियावर व्हायरल झालं. त्यानंतर सुषमा अंधारे यांनी हे ते गीत शेअर केलं आणि गायलं. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी या कृतीला विधिमंडळाचा आणि पदाचा अपमान मानत हक्कभंग प्रस्ताव दाखल केला. हक्कभंग म्हणजे काय? तर एखाद्या आमदार, मंत्री किंवा विधिमंडळाच्या अधिकाऱ्याचा प्रतिष्ठेचा किंवा कामकाजाचा अपमान झाला असं वाटल्यास त्यावर हक्कभंग प्रस्ताव आणला जाऊ शकतो. या प्रकरणात दरेकर यांनी असा दावा केला की गीतातून उपमुख्यमंत्र्यांचा अपमान करण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर जवळपास वर्षभरानंतर Kunal kamra मुंबईत आले आणि त्यांनी विधिमंडळाच्या हक्कभंग समितीसमोर हजेरी लावली. त्यांच्यासोबत सुषमा अंधारे देखील उपस्थित होत्या. मात्र तक्रारदार प्रवीण दरेकर काही कारणास्तव हजर राहू शकले नाहीत. त्यामुळे समितीने कायद्याच्या तरतुदीनुसार दोन्ही बाजू एकामेकांसमोर असताना साक्ष नोंदवण्याचा निर्णय घेतला आणि सुनावणी दहा मार्चपर्यंत थांबवली गेली. यावेळी Kunal kamra यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की ते संविधानावर विश्वास ठेवतात. मी आज समितीसमोर आलो, पुढील सुनावणीलाही येईल. माझ्यावर जो आरोप आहे त्याला मी योग्य वेळी उत्तर देईन, असं त्यांनी सांगितलं. म्हणजेच ते कायदेशीर प्रक्रियेला सामोरे जाण्यास तयार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दुसरीकडे सुषमा अंधारे यांनी या प्रकरणामागे राजकीय हेतू असल्याचा आरोप केला. त्या म्हणाल्या की गाणं सादर झाल्यानंतर स्टुडिओची तोडफोड झाली, पण त्याबद्दल कोणती कारवाई झाली? तसंच त्यांनी असा आरोप केला की एकनाथ शिंदे यांनी स्वतः हक्कभंग प्रस्ताव आणलेला नाही, पण भाजपच्या नेत्यांनी तो आणला. त्यामागचा हेतू गद्दार हा शब्द पुन्हा पुन्हा चर्चेत यावा, लोकांच्या लक्षात राहावा असा आहे. वारंवार सुनावणी व्हावी आणि तो शब्द पटलावर यावा म्हणूनच हा प्रस्ताव आणला गेला आहे, असा त्यांचा दावा आहे. त्यांनी आणखी एक मुद्दा उपस्थित केला. Kunal kamra यांनी यापूर्वी पंतप्रधानांवरही व्यंग्यात्मक कविता केली होती. त्यामुळे त्यावेळी भाजप नेत्यांनी आक्षेप घेतला नाही. मग या प्रकरणात एवढा हस्तक्षेप का घेतला, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. विधिमंडळ हक्कभंग समितीचे अध्यक्ष प्रसाद लाड यांनी स्पष्ट केलं की मूळ तक्रारदार उपस्थित नसल्याने नियमानुसार दोन्ही बाजूंची साक्ष एकाच वेळी नोंदवता येत नाही. त्यामुळे दहा मार्च रोजी प्रवीण दरेकर आणि आरोपित व्यक्ती एकामेकांसमोर साक्ष देतील. सध्या या प्रकरणाकडे सगळं केवळ एक गाणं किंवा विनोद म्हणून पाहिलं जात नाही, तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य विरुद्ध सत्तेचा मनमानी असा मोठा प्रश्न यामध्ये उपस्थित झाला आहे. विनोद, व्यंग्य आणि राजकीय टीका याची मर्यादा काय करा असावी? एखाद्या लोकप्रतिनिधीवर केलेले कविता हक्कभंग ठरू शकते का, की ते अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा चौकटीत येते? हा प्रश्न आता चर्चेत आहे. दहा मार्च रोजी होणाऱ्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकनाथ शिंदे यांना गाण्यामधून अपमान झाल्यामुळे हा प्रस्ताव किंवा कायदेशीर प्रक्रिया केली आहे. Kunal kamra यांच्यावर काय कारवाई होते याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. त्याचबरोबर Kunal kamra यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल देखील एक व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओमुळे देखील Kunal kamra हा चर्चेत होता. आता या प्रकरणामध्ये काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या गटाने कुठलीही Kunal kamra यांच्यावर कारवाई केली नाही, पण भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी तक्रार केल्यामुळे याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. तुमच्या मते कुमार Kunal kamra यांची भूमिका योग्य आहे का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.